नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे अजिंक्यतारा किल्ल्याला भेट द्यायला. आता मी आहे साताराच्या जवळजवळ. सो सकाळच्या वाजलेत 8:30. तर चला तर मग जाऊ आपण अजिंक्यताराला.
किल्ले अजिंक्यतारा सातारा जिल्ह्यातील एक इतिहासप्रसिद्ध डोंगरी किल्ला. सह्याद्रीच्या बामणोली दातेगड डोंगररांगेत हा तटबंदीयुक्त किल्ला असून किल्ल्याच्या पायथ्याशीच उत्तरेस सातारा शहर वसले आहे. ह्या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे 1000 मीटर तर सभोवतालच्या सखल भागापासून त्याची उंची 365 मीटर इतकी आहे. या किल्ल्याला सप्तश्री, मंगळाई, इसमतारा, अजमतारा इत्यादी नावे असून पण अजिंक्यतारा हेच नाव मात्र प्रसिद्ध झालं.
मित्रांनो, आता आपण आलो आहे अजिंक्यताराच्या महाद्वाराजवळ. या गडाला एकूण 2 दरवाजे आहेत. हा आहे पश्चिममुखी दरवाजा, दक्षिणमुखी दरवाजा एक आहे, तो तुम्हाला मी नंतर दाखवतो. चला.
इतिहास काळामधील प्रत्येक किल्ल्याच्या महाद्वारावर विविध शिलालेख कोरले गेले आहेत. त्याचप्रमाणे याही किल्ल्याच्या महाद्वारावर गरुड देवता, हनुमान देवता आणि गणेश देवता यांचीही शिलालेख कोरली गेली आहे. या किल्ल्याचा महादरवाजा आजही घट्ट आणि शाबूत आहे. किल्ल्याच्या आतील बाजूस दिवडी असे म्हणतात. याच दिवडीमध्ये पहारेकरी व द्वारपाल यांना बसण्यासाठी मुबलक अशी जागा आहे. जो कोणी बाहेरील व्यक्ती गडामध्ये प्रवेश करणार असेल त्याची चौकशी याच ठिकाणी केली जात असे. या महादरवाजाच्या बुरुजावरून आपल्याला सातारा शहराचा विहंगम दृश्य डोळ्यास पडतो.
आपण आता आलो आहे महाद्वाराच्या वरच्या बुरुजावर आणि इथून सातारा सिटीचा व्ह्यू जो दिसतो तो अप्रतिम आहे. मित्रांनो, याच बुरुजावरून, महाद्वाराच्या बुरुजावरून आपल्याला यवतेश्वरचा घाट पण दिसतोय, तो तिकडे.
महादरवाजाचा पहिला दरवाजा पार करून आपण सरळ येऊन पोहोचतो दुसऱ्या द्वाराजवळ. या द्वाराची सध्या पडझड झाली आहे.
मित्रांनो, हा आहे तो दुसरा दरवाजा.
अजिंक्यतारा हा एक अभेद्य पुरातन किल्ला आहे. याची बांधणी बहुतांश शिलाराजा भोज दुसरा याच्या राजवटीत झाली. तसेच बहमनी राजवटीत किल्ल्यावर काहीसे बांधकाम पण झाले. बहमनी सत्तेच्या विभाजनानंतर हा किल्ला आदिलशाही सत्तेकडे आला. 1580मध्ये पहिल्या अली आदिलशहाची पत्नी चांदबीबी काही काळ इथे कैदेत होती. सन 1673मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सज्जनगड पाठोपाठ हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला.
मित्रांनो, ज्यावेळेस आपण दरवाजा चढून वरती येतो ना, त्यावेळेस उजवीकडे वळला तर हनुमानाचं मंदिर आहे. त्याचं राहण्यासाठी सोयीस्कर जागासुद्धा आहे, पाण्याची टाकी वगैरे आहे. तिथूनच थोडं समोर इथं महादेवाचं मंदिर पण आहे. तर ह्या किल्ल्यावर आकाशवाणीचं केंद्र उभं आहे, म्हणून आपले हे मोठमोठ्या दोन टावर दिसत आहेत. सो आपण जाऊ आता इकडं मंगळादेवीचं मंदिर आहे, ते बघू. मित्रांनो, 1673च्या सुमारास ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला सज्जनगड जिंकून घेतला, त्याच्या पाठोपाठ लगेच हा ajinkyatarakilla पण जिंकून घेतला आणि स्वराज्यात सामील केला. छत्रपती राजाराम महाराज ज्यावेळी जंजीच्या वेढ्यातून सुटून आले ना, त्याच्यानंतरच त्यांनी पुढच्या भविष्यातील मोहिमांना ह्याच गडावरून दिशा ठरवली होती. ह्याच अजिंक्यतारा किल्ल्याला स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून मान पण मिळाला.
या किल्ल्याचा अजून एक मोठा इतिहास म्हणजे 1675 साली कर्नाटक मोहिमेच्या आधी आजारपणाच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्याच गडावर 60 दिवस मुक्काम केले होते. कारण शिवाजी महाराजांना ज्वर चढला होता म्हणून याच किल्ल्याचा त्यांनी आश्रय घेतला होता.
मित्रांनो, आता आपण आलो आहे महाराणी ताराबाई यांच्या राजवाड्यामध्ये, सदरेमध्ये. महाराणी ताराबाई यांनी ह्याच किल्ल्यावर वास्तव्य केले होते आणि हा पाठीमागे दिसतो त्यांचे सदर वगैरे आहे आणि हे आहे त्यांचा वाडा, जो दुहेरी मजली आहे, दोन मजलीची आहे. तो सध्या भग्न अवस्थेत दिसतो आपल्याला. हा वाडा दोन मजली आहे हे पूर्णपणे स्पष्टपणे दिसून येतो आपल्याला. वरती हे, खाली हे लाकडी मणका वगैरे असलेला. या किल्ल्याचा अजून एक इतिहास म्हणजे 21 एप्रिल 1700मध्ये ज्यावेळेस औरंगजेब दक्षिण मोहिमेसाठी आलता, त्यावेळेस त्याने हा किल्ला जिंकून घेऊन याचं नाव अजिमतारा म्हणून ठेवला. त्यानंतर 1706मध्ये महाराणी ताराबाई यांचे सरदार परशुराम त्र्यंबक यांनी हा किल्ला जिंकून घेऊन, मोगलांकडून जिंकून घेऊन त्याचं नाव अजिंक्यतारा म्हणून ठेवलं. मित्रांनो, सदर आणि वाडा आपला बघून झालेला आहे. त्याच्या पाठीमागे तिथे काही वाड्याचे अवशेष दिसत आहेत आपल्याला, ते आपण बघून घेऊ. मित्रांनो, ही वस्तू नेमकी काय आहे मला खरंच माहीत नाही आहे. जर तुम्हाला कोणाला माहीत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
मित्रांनो, ह्या गडावर खूप रान माजलं आहे, गवत पण खूप उगवलं आहे, त्यामुळे काही तर वस्तू आपल्याला दिसतच नाही आहे. जो दगडी चौतारा आहे तो तेवढा दिसतोय आणि या ठिकाणी बघतो तर हे नेमकं दिसून पण येत नाही की नेमकं त्या ठिकाणी आहे काय.
राजसदऱ्याच्या डाव्या बाजूलाच आपल्या नजरेस पडते ते नाणे टांकसाळ व धान्य कोठार. नाणे टांकसाळ म्हणजे स्वराज्याची राजमुद्रा ज्या ठिकाणी बनवली जाते त्याला नाणे टांकसाळ असे म्हणतात. या गडावरील बहुतांश इमारती पडलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला समजून पण येत नाही की कुठल्या ठिकाणी कुठले वास्तू आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की दोन बाजूला दोन हत्ती आहेत आणि मध्ये सूर्यनारायणाचे शिल्प कोरलेलं आहे. हे धान्य कोठार असतील असं मला वाटतं. टोटल दोन आहेत.
गडावरील धान्य कोठार व पाण्याचे टाके हे दर्शवतात की गडावर रहदारी किती होती, किती लोक राहायचे आणि किती लोकांचा राबता होता.
आपल्या पाठीमागे आपण पाहू शकता की एक महादेवाचं मंदिर आहे. आता मी दर्शन घेतलेलं आहे. आता जाऊयात मंगळादेवी मंदिराकडे. मित्रांनो, आता आपण आलो आहोत त्या पाण्याच्या टाकीजवळ. हे पाण्याची टाकी पाणी काही एवढं स्वच्छ नाही आहे, पण झाडांसाठी वगैरे उपयुक्त आहे. आणि समोर दिसतोय तो आपल्याला नंदी महाराज. आपण आलो आहे त्या तटबंदीकडे, ज्या ठिकाणी बोर्ड आहे अजिंक्यतारा म्हणून, तिकडे.
इसवी सन 1699 रोजी औरंगजेबने साताऱ्याच्या किल्ल्याला वेढा घातला. त्यावेळी गडावरचा किल्लेदार प्रयागजी प्रभू होते. 13 एप्रिल 1700च्या पहाटे मोगलांनी सुरुंग लावण्यास दोन भुयारी खणली आणि बत्ती देताच क्षणभरातच मंगळाईचं बुरुज आकाशात भिरकावलं गेलं. तटावरील काही मराठे दगावले. प्रयागजी प्रभू मोगलावर ढासळला व 1,500 मोगलांना ठार मारले. किल्ल्यावरील सर्व दाणागोटा व दारुगोळा संपला आणि 21 एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकवण्यास तब्बल 4.5 महिने लागले.
ठिकाणी तो अजिंक्यताराचा बोर्ड आहे ना, त्याच्याच पाठीमागच्या साईडला इथं आपल्याला दिसतो तो मंगळादेवीचं मंदिर. मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला जेवण वगैरे करायचं असेल किंवा थोडा विश्रांती घ्यायची असेल या गडावर तर हा जागा प्रशस्त आणि साफ आहे. आणि इकडं साईडला पाण्याची टाकी वगैरे आहे, तर तुम्ही इथं जेवण वगैरे आरामात करू शकता.
मंगळादेवीच्या आवारात आपल्याला काही त्या काळातील विरगळी निदर्शनास पडतात.
आपण मंगळादेवीच्या मंदिरापासून जातोय तो पूर्व बुरुजाकडे, तिथूनच आपण दक्षिण दरवाजाकडे पण जाणार आहोत.
मुघलांनी 4.5 महिन्यांनी हा किल्ला घेतला व त्याचे नामकरण झाले आझमतारा.
मी मगापासून तटबंदी अवतीभोवती फिरतोय, तर मला एक हे रचना दिसतंय, तुम्ही पाहू शकता इथे. मला असं वाटतं की ह्या तटबंदी जे पहारेकरी असतील, जे सेवक असतात, त्यांना शौचालयासाठी हा शौचकूप असेल असं तर मला वाटतं, कारण खालची बाजू तर दिसत नाही आहे पूर्णपणे, बुजलेलं आहे ते खालची बाजू. मला वाटतं की तो शौचकूप असेल. जर तुम्हाला कोणाला काय माहीत असेल त्याबद्दल तर नक्की कमेंट करून सांगा. मला एक इथे एक वास्तू दिसलेली आहे, ते नेमकं काय आहे ते बघतो. जो आपण मंगळादेवीच्या मंदिराकडून पूर्व बुरुजाकडे जातो त्यावेळेस लागतो हा. मित्रांनो, मला वाटतं की हा दारुगोळा असेल नाहीतर धान्य कोठार, कारण दोन्हीकडच्या बाजूला आपल्याला दरवाजा दिसत आहे. हा छोटा आणि इकडं असतो तो मोठा. धान्य कोठार किंवा दारुगोळा यापैकीच एक काहीतरी असेल. मित्रांनो, आता आपण आलो आहोत त्या पूर्व बुरुजाजवळ, पूर्व तटबंदीजवळ. तुम्ही पाहू शकता इकडे.
मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण आलो आहे किल्ल्याच्या एकदम एंडला, म्हणजेच शेवटचं टोक पूर्वेच्या साईडला जो आहे पूर्व बुरुज. आणि इथून आपल्याला दक्षिण दरवाजा नाही दिसत आहे, पण जो खालचा नजारा दिसतोय ना, मस्त अप्रतिम. आता आपण आलो आहेत त्या दक्षिण दरवाजाजवळ. समोरच दिसतो आपल्याला तो दक्षिणमुखी महादरवाजा. सगळ्या दरवाजावर मी आत्तापर्यंत शिलालेख पाहत आलो आहे, पण ह्या दरवाजावर मला कुठंच शिलालेख आढळत नाही आहे. ठिकाणी हा दक्षिण दरवाजाला दोन दरवाजे आहेत. आपण त्या पूर्व दरवाजाला कसे खाली एक आणि वरती एक, सेम तसंच, पण हे तिकडं असं आहेच तर इकडं पूर्वमुखी, तो पूर्वमुखी आहे आणि हा पश्चिममुखी आहे एकाच वेळेस. समोर दिसतो तो आपल्याला दुसरा दरवाजा. ह्या ठिकाणावर आपल्याला दिसतो तो सज्जनगड, पण तुम्हाला दिसतो का नाही माहीत नाही आहे, धुकं खूप पसरलं आहे त्यामुळे इथनं दिसणं शक्य नाही आहे. हा दरवाजा जो आहे तो नवीन आत्ताच्या काळात बसवलेला आहे, जो आहे पत्र्याचा, पण मजबूत आहे. मित्रांनो, आपल्याला अजून एक तळ दिसतोय. इकडे झाडे वगैरे लावलेले आहेत, फळझाडे. मी दक्षिण दरवाजा बघून मेन पूर्व दरवाजाकडे चाललेलो, ज्या ठिकाणी आपण पार्किंग केलं होतं. आणि जाताना मला एक अप्रतिम दृश्य दिसलेलं आहे, ते म्हणजे ते दाखवतो तुम्हाला. अक्षरशः अजिंक्यताऱ्यावर कारवी फुललेली आहे. क्या बात.
या गडावर एवढं गवत झालं आहे की भग्न अवस्थेत असलेल्या वास्तूसुद्धा आपल्या नजरेस येत नाही आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की चुन्याचं घाण आहे. ज्यावेळेस गड किल्ले बांधत होते त्यावेळेस हा चुना आणि गूळ मिक्स करण्यासाठी हा घाणाचा वापर केला जात होता. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं गडफेरी पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.